आपण वडाच्या झाडाची पूजा केल्यानंतर कोणाला खूप डोकं दुखत असेल, बी पी वाढला असेल किंवा काही तापट लोक असतील, हट्टी लोक असतील, हट्टी मुलं असतील, त्यांना वडाच्या झाडाखाली नेऊन फक्त डोकं जर त्या झाडाला टेकलं, एका मिनिटामध्ये डोकं शांत होतं. इथे 4-5 वडाची झाडं आहेत. इथे बरीच काही तापट लोक येतात, आम्ही त्यांना डोकं टेकायला सांगतो. काही क्षणात ते सांगतात, आम्हाला एका मिनिटात आमचं डोकं जागेवर आलं किंवा स्थिर झालं. एवढ्या प्रचंड अनुभूती वडाच्या झाडाच्या आहेत. कोणाचे दात दुखत असते, दाढा दुखत असते, वडाच्या पानाचा चीक दातांना जर लावला, काही क्षणात ती दुखणी बंद होतात. इतकं सोपं आहे. वडाच्या झाडाला कोण ओळखत नाही, जुने लोक सगळेच ओळखायचे. परंतु आता अलीकडची पिढी निसर्गापासून दुरावलेली आहे, दूर गेलेली आहे. म्हणून आपण या निमित्तानं या सणाव्रतांचं महत्त्व पर्यावरणाशी निगडीत करून नव्या पिढीला व्यवस्थितरित्या सांगितलं की प्रत्येकानं एक एक झाड जर आपण लावलं, आरोग्यदायी निसर्गाशी संबंधित जर आपण ही झाडं लावली तर पाऊस वेळेवर पडेल, उन्हाळा बाधणार नाही.